मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैय्या देशमुख. माझ्या मोहोळ तालुक्यातल्या आष्टी उपसा जलसिंचन योजना ही गेल्या सव्वीस सत्तावीस वर्षापूर्वी शासन दरबारी मंजूर झालेली आहे आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात ह्या सत्त्याण्णवला झाली होती, परंतु अक्षरशः आज ही सव्वीस वर्ष झालं तरी ती आष्टी उपसा सिंचन योजना रखडत पडलेली आहे. कॅनलला लेवल नाही, उजवा डावा कालवा अतिशय अडचणीत आहे आणि शेवटच्या टोकापर्यंत मुडलिम शेटपळपर्यंत ढेकळेवाडी असो, माझं पाटकुल गाव असो, त्या शेवटच्या टोकापर्यंत व्यवस्थित पाणी अद्याप पोचत नाही. त्यामुळे या बाबतीत आणि पाटकुल आणि टिनूरच्या काही शेतकऱ्यांचा संपादित जमिनीचा मोबदला अद्याप त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. या दोन्ही मागण्यासाठी आणि कॅनॉलचं कॉन्क्रिटीकरण करून घ्या, त्यामुळे पाणी वाया जाणार नाही, पाणी बचत होऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पाणी मिळेल.
किती लिटर वाया जाते पाणी?
या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं विभागीय पुणे आयुक्त यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून माननीय जिल्हाधिकारी सोलापूरचे यांना स्वतः आयुक्त साहेब बोलतो म्हणाले आणि त्यांनी निवेदन स्वीकारलं आणि या बाबतीत त्याचा पाठपुरावा करतोय. तर सोलापूर जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता उजनी भीमा कालवा मंडळाचे धीरज साळी साहेबांनी तातडीने लक्ष घालून येत्या आठ दिवसात त्वरित ते खरेदी खरेदी करून शेतकऱ्यांची त्यांच्या संपादित जमिनीचा मोबदला त्यांच्या खात्यावर जमा करावा.
शेत शेतकऱ्याची काय मागणी आहे? मोहोळमध्ये काय अडचण अडचणीमध्ये आहेत का शेतकरी?
अडचण म्हणजे शेतकऱ्यांची जी जमीन गेलेली आहे आष्टी उपसा सिंचन योजनेच्या कॅनलमध्ये पाटकुल टेनूरची जवळजवळ एक शंभर दीडशे शेतकरी आहेत, तर अक्षरशः गेलेल्या जमिनीचा मोबदला नाही आणि राहिलेली जमीन आहे त्याला पाणी नाही.
काय अडचणीमध्ये कस कि किती शेतकऱ्यांची जमीन गेलेल्या आहे?
एकतर खोली भाड्यानं करायची म्हणलं तर अक्षरशः डिपॉझिट घेतल्याशिवाय सामान खाली ठेवू देत नाही तो मालक. आणि माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाची हक्काची उतार्यावरची जमीन शासनानं संपादित केलेली आहे, परंतु त्याचा मोबदला अद्याप त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही. त्यामुळे येत्या आठ दिवसात तातडीने लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा तीस तारखेला ठीक सोमवारी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मोहोळ तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करून जोपर्यंत पैसे खात्यावर जमा होत नाहीत तोपर्यंत ह्या आंदोलनाचा लढा चालू राहील. ह्यात होणाऱ्या परिणामाला स्वतः अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता जबाबदार राहतील याची जबाबदारीने नोंद घ्यावी.